विधानसभा निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत. आज आपण जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील आपटाळे गावामध्ये आहेत. हे आपटाळे गावातून आपण इथल्या जनतेचे मा- मत जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनातला उमेदवार कुठे आहेत. ते माझ्या मागे इथे हे आपटाळे बसस्थानक आहेत. आपण इथं अ, काही नागरिक बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मल्हारी जाधव.
आता जुन्नर विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत.
हं.
अशा पार्श्वभूमीवर तुम्हाला काय वाटतं की कोण आमदार व्हावं? तुमच्या मनातला कोण आमदार आहे?
तसं तर तालुक्यात पाहिलं तर अं, ठाकरे गटाला संधी आहे आणि ठाकरे गटाकडून माऊली शेठ आहेत म्हणल्यावर त्यांना संधी भेटावं, पण पक्षाने त्यांना तिकीट द्यायला पाहिजे ना.
नाही, पण आता अशी परिस्थिती आहे, ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे शरद पवार गट हे मिळून महाविकास आघाडी आहे. पण त्याच्यातून इतरही काही उमेदवार उत्सुक आहेत. अशा परिस्थितीत मग ठाकरे गटालाच तिकीट मिळेल अशी तुम्हाला अं, हे वाटते?
कारण की जुन्नर तालुक्याची जागा ही अं, पारंपरिक शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन गटांची आहे. आता तुतारी गट शक्यतो उमेदवार नाहीच आहे, त्यामुळे शिवसेनेचं पारडं ऑलरेडी जड आहे. त्यामुळे माऊली शेठचा चांगला संपर्क तालुक्यात असल्यामुळे त्यांना उमेदवारी द्यावा अशी पक्षाने द्यावा, महाविकास आघाडी करून.
माऊली शेटच का? माऊली शेटचं असं काय काम आहे तालुक्यासाठी?
तालुक्यात आता आपण पाहिलं का अं, मार्केटचं इलेक्शन पाहिलं, त्या इलेक्शनमध्ये माऊली शेठची लोकप्रियता एवढी तालुक्यात वाढली का ते निवडून आले त्यांच्या लोकप्रियतेवर. तालुक्यात सुद्धा त्यांची कामं, आता ते कोणत्या पदावर नाही त्यामुळे त्यांनी कोणतं काम केलंय असं नाही ना, पण त्यांना निवडून येण्याची संधी आहे.
ते म्हणतात की माऊली शेटला ठाकरे गटातून माऊली शेट यांना एकदा संधी मिळावी. आपल्याबरोबर इथे बाबा पण आहेत. बाबा, काय वाटतं तुम्हाला, जुन्नर तालुक्याचा आमदार कोण व्हावा असं वाटतं तुम्हाला?
जुन्नर तालुक्याचा आमदार पवार साहेब जो देतील तो महाविकास आघाडीचा होईल. कोणी दिला तरी.
तुम्हाला काय वाटतं दादा?
हा, तेच आहे तेच.
कोण पण?
पवार साहेबांनी सांगा, ज्यांना तिकीट देतील ना तर त्यांची इतीच आहे वर. जे ज्यांना तिकीट मिळेल त्यांचं काम सगळे करणारच आहे.
हे बाबा सांगतायत की पवार साहेब जो शब्द देतील की पवार साहेब जो उमेदवार देतील त्या उमेदवाराला इथली ही जनता मतदान करणार आहेत. यापूर्वी एका दादांनी सांगितलं की ठाकरे गटाला संधी आहे, म्हणजेच महाविकास आघाडीतून जो उमेदवार दिला जाईल त्याला इथली जनता म्हणजे आपटाळे इथली जनता मतदान करणार आहे असं इथं नागरिकांचं म्हणणे आहे. आपण इथे ह्या- पुढे पुढे जाऊन इतरही नागरिकांचे म्हणणे घेणार आहेत. आपटाळे गावातच हे माझ्या मागे शेतकरी कृषी उद्योग सेवा केंद्र आहे. या ठिकाणी काही लोक बसलेले आहेत. या ठिकाणी आपण जाऊन त्यांचं प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
दादा नमस्कार. आता जुन्नर विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. अशा परिस्थितीत तुम्हाला काय वाटतं की जुन्नर तालुक्याचा आमदार कोण व्हावं?
जुन्नर तालुक्याचा आमदार अ, माऊली शेठ खंडागळे व्हावा असं आम्हाला वाटतं.
तर माऊली शेठच का?
माऊली शेठ अ, का तर याचं उत्तर असं आहे का डायरेक्ट जेव्हा म्हणजे तिकडून आण्यापासून वरती पश्चिम आंबोलीपर्यंत प्रत्येकाच्या सुखादुखात सहभागी होणारा आणि आत्ताच झाले मग पाठीमागं झालेल्या मार्केट कमिटीला दोन नंबर मतांनी निवडून आलेले आणि शिवसेनेचे प्रत्येकाला म्हणजे सांभाळून घेणारे आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात जाणारे हे चांगले आहेत, म्हणून माऊली असावा असं आम्हाला वाटतं.
हे दादा सांगतायत की माऊली शेठ खंडागळे असं व्यक्तिमत्व आहे की ते प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जातात. ऐन टायमाला जरी कुठल्याही कुठलाच काही प्रॉब्लेम निर्माण झाले तर माऊली शेठ धावून येतात, म्हणून माऊली शेठला हे मतदान करणार आहे व त्यांना तिकीट मिळावं अशी यांची इच्छा आहे. इथे आपल्याबरोबर एक दुकानदार आहेत. दादा नमस्ते, काय नाव आपलं?
हां नमस्कार. अ, माझं नाव अभिषेक खिलारे.
आपल्याला काय वाटतं जुन्नर तालुक्याचा आमदार कोण व्हावं?
अ, प्रत्येकाचं वैयक्तिक मत असतं, तसं माझं माझ्या मते शरददादा हे पुन्हा आमदार व्हावे, त्यांना एकदा संधी मिळावी. जसं की त्यांच्या मागच्या अ, कारकिर्दीत त्यांना संधी म- मिळाली गेलेली नाही आहे. म्हणजे अ, थोड्या मतांवरून त्यांचा हे अ, झालेला आहे, पराभव झाला होता. परंतु निश्चितच त्यांना जर प- पुन्हा एकदा संधी मिळाली तर निश्चितच तालुक्याचा विकास होईल असा नक्कीच विश्वास तरुण पिढीला बऱ्यापैकी लोकांना आहे. प्रत्येकाचं वैयक्तिक म- मत आहे, तसं माझ्या मतानुसार तर शरददादा आमदार व्हावे नक्कीच.
शरददादा सोनवणे यापूर्वी आमदार होते, बरोबर?
हां हो नक्की.
मागच्या वेळेला ते काही मतांनी पडले, पण शरददादाच का?
हो. शरददादा काय याचं कारण अं, भरपूर अं, तालुक्यातील जनतेला माहीत आहे. पूर्व भा भागातील काही रस्ते असतील किंवा आमच्या भागातील सामुदायिक विवाह सोहळे असतील किंवा बाकीचे विकास कामं असतील, ते अं, तळागाळातील लोकांचे प्रश्न असतील, ते अं, सोडवण्याचं काम शरदाने शंभर टक्के केलेलं आहे यामागे. आणि इथून पुढे जर त्यांना संधी मिळाली तर नक्कीच ते काम पुढे ते अं, सुरू ठेवतील अशी नक्कीच आशा आहे.
हे दुकानदार जे आहेत ते म्हणतात शरददादाचं काम चांगलं आहे, त्यांनी इथे भरपूर विकास कामं केली, सामुदायिक सोहळ्यासारखे उपक्रम लावून गोरगरीब जनतेची लोकांची मुलांची लग्न लावून दिलीत, म्हणून शरददादा सोनवणे हे आमदार व्हावेत अशी यांची इच्छा आहे. आता आपण आपटाळे गावात आहोत. माझ्या मागे एक फिटर इथे काम करतायत, आपण त्यांचे मत जाणून घेणार आहे. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव विशाल सुरेश लगड.
आता जुन्नर विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, जुन्नर तालुक्याचे आमदार कोण व्हावे असं तुम्हाला वाटतं?
अच्छा अच्छा. लोकांचं भलं करणारे असे आमदार पाहिजे, लोकप्रतिनिधी.
हम्म.
लोकांच्या समस्या सोडवल्या पाहिजे.
हम्म.
आमदार तर असा असा हवा आहे की आदिवासी जनतेला न्याय मिळवून द्यावा, हीच आमची इच्छा आहे.
हम्म. हम्म.
आमदार कोणी पण होऊ, याबद्दल आमची शंका नाही आहे.
हम्म.
धन्यवाद साहेब.
आमदार कुणी हो, फक्त तो इथल्या आमच्या आदिवासी जनतेच्या प्रश्न सोडवणारा हवा आहे. त्यांनी इथले जे काही विकास कामं रखडलेली आहेत ती विकास कामं करणारा तो आमदार असावा असं येथील लोकांचं म्हणणे आहे. अजून अजूनही इथले जनतेचे काही बाजूला आपल्या काही जनता आहेत त्यांच्याकडे आपण त्यांचं म्हणणं जाणून घेणार आहोत.
Audio Jungle.